मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच PFचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर 3, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, नाशिक वेस्ट, सिन्नर. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number 9270472222.
सोमवार दिनांक 9 मे रोजी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सिन्नर येथील आमदार माणिकराव कोकाटे संपर्क कार्यालयात प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शरद युवा संवाद मेळावा घेण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या संवाद मेळाव्यात विविध मान्यवरांनी उपस्थित युवकांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. युवकांचे संघटन व्हावे, युवक चळवळीत युवकांना सक्रिय करून घ्यावे, तसेच युवकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मंत्री जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसाचे औचित्य साधून शरद युवा संवाद यात्रा राज्यभर जात असून त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी सुसंवाद व्हावा यासाठी संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या संवाद यात्रेत युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी सिन्नरच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस व युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. तर संवाद यात्रेसाठी सिन्नर शहर व तालुक्यातून असंख्य युवक कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
12 डिसेंबर या तारखेपासनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसापासनं या वाढदिवसाचं औचित्य साधून या सगळ्या तरुण पिढीने आपले जे पक्षाचे ज्येष्ठ आहे, ज्यांनी आपल्या पक्षासाठी आपलं सर्वस्व दिलेले आहे, असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार, यांचे जे काही राहणीमान आहे, त्यांचे जे काही काम करायची पद्धत आहे, याबद्दल तरुणांना कळायला हवं. या दृष्टिकोनातनं त्यांनी हा दौरा हा राज्यभर सुरू केला. खऱ्या अर्थाने आज जर आपण बघितलं की आपण प्रत्येक जण एक आदर्श नेता शोधत असतो, मात्र याच्यामध्ये पुढचं जे आपलं देशाचं भविष्य आहे हे खऱ्या अर्थाने सगळ्या तरुणांमध्ये आहे, तरुणांच्या हातात आहे. आणि त्यामुळे एक आदर्श नेता शोधण्यापेक्षा एक आदर्श तरुण ज्यावेळेस घडेल त्यावेळेस एक आदर्श नेता घडेल असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आज जर आपण बघितलं तर अनेक वेळा असं होतं की कोणत्या कार्यक्रमानिमित्ताने, कोणत्या कामानिमित्ताने एखाद्या गावात गेलो किंवा एखाद्या कोणत्या भागात गेलो तर तरुण ज्यावेळेस जवळ येतात ते ज्यावेळेस काही मागणी करत असतात, त्यांच्या मागणीमध्ये अनेक वेळा असं होत असतं की जास्त काही तथ्य नसतं किंवा ते भविष्याचा विचार करून आपल्या भविष्यासाठी काय फायदा होईल, आपल्या पुढच्या पिढीसाठी काय फायदा होईल, आपल्यासाठी काय फायदा होईल याचा विचार न करता तात्पुरता किंवा ह्या क्षणासाठीचा विचार अनेक वेळा करत असतात. उदाहरणार्थ क्रिकेटचा ज्यावेळेस आपण स्पर्धा प्रत्येक गावांमध्ये भरवत असतो त्या आठवड्याभरासाठी असता, आठवड्याभराच्या स्पर्धा झाल्या की दुसऱ्या गावात जातात, तीच टीम पुढच्या गावात जात असते आणि हे प्रक्रिया चालत राहते. मात्र याच्यापेक्षा तरुणांनी जर आमच्या गावासाठी एखादी अभ्यासिका हवी, आमच्या गावासाठी एखादं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हवं, आमच्या गावासाठी एखादं क्रीडांगण हवं, आमच्या गावाचा विकास होण्यासाठी आमची शाळा अत्याधुनिक व्हायला हवी. आपण बघितलं असाल काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपवरती एक शाळेचा पोस्ट फिरत होतं आणि ती शाळा अतिशय अत्याधुनिक पद्धतीने त्यांनी बनवलेली होती. प्रत्येक मुलांना कम्प्युटर स्क्रीन्स दिलेले होते, टीचर सगळे सॉफ्टवेअरमधनं शिकवत होते, त्यांचे उत्तरं मुलांचे सॉफ्टवेअरवरनं जात होते आणि टीचर तिथल्या तिथे तपासत होते. त्याच्यामुळे असं काहीतरी संकल्पना आपल्या गावामध्ये आपल्या पिढीसाठी काहीतरी वेगळं घडायला हवं. आपली पिढी कशाने पुढे जाणार आहे याचा जर विचार तरुणांनी खऱ्या अर्थाने केला तर निश्चितपणे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींवरती सुद्धा एक खूप मोठी जबाबदारी राहील, कारण की आम्ही आमच्या पद्धतीने, आम्ही आमच्या विचाराने लोकांसाठी, जनतेसाठी वेगवेगळे कामं करत असतो. मात्र ज्यावेळेस एखादा गावातला तरुण, एखादा गावातला ज्येष्ठ, एखाद्या गावातला नागरिक आपल्याकडे येऊन एखाद्या चांगल्या गोष्टीची मागणी करत असते त्यावेळेस मनापासून खरंच आनंद होतो. अनेक या कोविडच्या काळामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात बेरोजगारी सुद्धा आहे, जे मुलं परमनंट होते त्यांना सुद्धा काढून टाकलेलं आहे. मात्र आता हळूहळू परत सगळं पूर्वीसारखं आपलं होत चाललेलं आहे. गेल्या 2-3 दिवसांपूर्वीच आपण बातमी ऐकली असेल की आपलं सिन्नरचं जे इंडिया बुल्सचं जे प्रकल्प आहे, जे गेल्या अनेक वर्षांपासून बंद पडलेलं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर सुरू होत आहे. हे खरंच एक खूप मोठी आनंदाची बातमी ही सिन्नर तालुक्यासाठी नव्हेच तर नाशिक जिल्ह्यासाठी आहे.
इंडिया बुल्सचा प्रकल्प दादा एवढं मोठं आहे की तिथे 25-30 हजार मुलांना तिथे नोकरी मिळू शकते आणि गेल्या अनेक वर्षापासून ते प्रकल्प अडकलेलं होतं. मात्र अजितदादांनी आणि आदरणीय कोकाटे साहेबांनी कंटिन्यू मीटिंग घेऊन, कंपनीच्या लोकांची मीटिंग घेऊन लवकरात लवकर ते कसं सुरू होईल याच्यासाठी प्रयत्न केले आणि मागच्या 2-3 दिवसांपूर्वी त्यांची टीम येऊन सगळं ऑडिट सगळं बघून गेलेली आहे आणि 3 महिन्यात त्यांचं सुरू करायचं असं मानस आहे. त्याच्यामुळे खूप मोठं दिलासाजनक अशी बातमी ही आपल्या तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी आहे.
आज खर तर या सिन्नर तालुक्यामध्ये आल्याच्या नंतर मला कोंडाजी मामा एका गोष्टीचं समाधान आहे की 2019च्या अशा काळात ज्या वेळेला आदरणीय पवार साहेबांना लोकसभेच्या नंतर अनेक नेते सोडून चालले होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता शिल्लक राहतोय का नाही असं वातावरण निर्माण केलं जात होतं. ज्या लोकांना साहेबांनी नको नको ते दिलं ती लोक देखील त्या काळात साहेबांना सोडत होती आणि अशा वाईट काळात ज्या वेळेला साहेबांना आणि पक्षाला आधाराची गरज होती त्यावेळेला माणिकराव कोकाटे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्याबद्दल मी मनापासून खरं तर त्यांच्या आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याचे आभार मानतो. ज्यावेळेला ताई साहेबांना लोक सोडत होती त्यावेळेला मी माझ्या भाषणात एक गोष्ट नेहमी सांगायचो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात जास्त काळ टिकत नाही. आणि 2019ला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या आपल्या समोर आहेत. पण अशा काळात तुम्ही सगळे लोक कोकाटे साहेबांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलात याचा मनापासूनचा आनंद माझ्यासारख्याला पवार साहेबाला मानणाऱ्या एक तरुण कार्यकर्त्याला. शेवटी चांगल्या काळात येणाऱ्या लोकांची संख्या खूप असते, पण वाईट काळात जो आपल्या मदतीला येतो तोच खरा आपल्यावर प्रेम करणारा त्या ठिकाणी कार्यकर्ता असतो असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा समज आहे. खरं तर श्रीमंतीताई ही शरद युवा संवाद यात्रा का काढली याचा किस्सा मी आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. साधारण मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष नव्हतो, उपाध्यक्ष होतो 4 वर्षापूर्वी. पुणे जिल्ह्यातल्या हिंजवडी, पिंपरी चिंचवडमधल्या हिंजवडी भागात एका हॉटेलला मी जेवायला गेलो. माझ्यासोबत माझे मित्र होते आणि आमच्या शेजारच्या टेबलला एक नवीन लग्न झालेले नवरा बायको जेवायला बसलेले. त्या दोघांची चर्चा चालली की शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं. एकदा झालं, दुसऱ्यांदा म्हणाले शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, दोनदा झालं. तिसऱ्यांदा म्हणाले शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं. मग मात्र राहिलं नाही, उठून त्यांच्या जवळ गेलो, म्हणलं तुमचं नाव काय, तुम्ही काय करता?
त्यांनी सांगितलं, माझं अमकं अमकं नाव आहे, मी अमक्या अमक्या IT company software engineer आहे. म्हणलं, पगार किती? म्हणले, 1.25 लाख रुपये. म्हणलं, ही कंपनी ITची तुमची इथं कशी आली? म्हणले, मला काय माहिती, माझ्या मालकाने आणली. म्हणलं, ही कंपनी तुझ्या मालकाने आणायच्या अगोदर इथं काय होतं? म्हणलं, ते काय मला माहित नाही. मी त्याला सांगितलं, हे जे IT hub तुम्हाला दिसतं इथून, इथं एकेकाळी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची परवानगी भेटली होती. नवले साहेबांनी ती परवानगी काढली होती. भूमिपूजनाला पवार साहेबाला बोलवलं कारखान्याच्या, नारळ फोडला, कुदळ टाकली आणि पवार साहेब भाषणाला उभा राहिले. आणि भाषणात पवार साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या हितासाठी मला कारखाना करायचा आहे, पण तो इथून 5 मैल दूर करायचा आहे. ही जागा आपल्याला IT हबसाठी राखीव ठेवायची आणि युवकांना याच्यातून रोजगार द्यायचा आहे. म्हणून पवार साहेब मुख्यमंत्री असताना आशिया खंडातलं सगळ्यात चांगलं IT hub हे पवार साहेबांच्या पुढाकाराने हे झालं. आणि पवार साहेबांनी IT hub आणलं म्हणून तुझ्या मालकाने इथं कंपनी आणली, तुझ्या मालकानं कंपनी आणली म्हणून तुला 1.25 लाख रुपये पगाराची नोकरी लागली आणि तुला 1.25 लाख रुपये पगाराची नोकरी लागली म्हणून ही बायको तुला मिळाली. तुम्हाला कुणाला आठवतं की नाही मला माहित नाही, पण ताई, मला एक मोदी साहेबांची बीडला झालेली सभा आठवते. मी जळगाव जिल्ह्यातून ही यात्रा सुरू केली. जळगाव जिल्ह्यात केळीचं उत्पन्न जास्त आहे आणि त्याच्यावर मला आमच्या 2014च्या निवडणुकीतला मोदी साहेबांच्या भाषणातला एक किस्सा आठवला. आपली जशी सभा चालू आहे तशी मोदी साहेबांची सभा होती आणि 2014ला देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहे म्हणून त्या सभेचा आवाज एका राजीव गांधी गार्डनच्या तिथपर्यंत येत होता. तिथं एका चहाच्या हॉटेलवर आम्ही बसलो. चौकात हॉटेल होतं, फ्रूटचे गाडे होते, त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. त्या बागवानचा आवाज आम्हाला येत होता आणि मोदी साहेबांच्या भाषणाचाही आवाज आम्हाला येत होता. तर तो बागवान किती हुशार होता हे आम्हाला आता आज कळतंय, कारण मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में 15-15 लाख रुपए डाल दूंगा. बागवान म्हणायचे, घ्या केळं. पवार साहेबांना निरोप दिले गेले की साहेब, आपण जर विद्यापीठाचं नामांतर केलं तर आपली सत्ता जाईल. पण आदरणीय पवार साहेबांनी भूमिका घेतली की ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं त्या महामानवाचं नाव मी जर मराठवाडा विद्यापीठाला देऊ शकत नसेल तर मला खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार नाही. सत्ता गेली तरी चालेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मी मराठवाडा विद्यापीठाला देणार. जर पवार साहेब जातीवादी असते तर हा निर्णय घेतला असता?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहून ठेवलं की खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही प्रगल्भ झाली, या देशामध्ये समतेचा विचार प्रस्थापित झाला, असं मला त्यावेळेला वाटेल ज्या वेळेला एखादा मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता ओपनच्या जागेत जाऊन आमदार खासदार होईल. आदरणीय पवार साहेबांनी हा धागा पकडून 98च्या काळात रासू गवई साहेब असतील, जोगेंद्र कवाडे साहेब असतील, त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेब असतील, रामदास आठवले साहेब असतील, या चार मागासवर्गीय समाजाच्या नेत्यांना ओपनच्या जागेत पाठवून त्या ठिकाणी खासदार करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. तर पवार साहेब जातीवादी असते तर हे घडलं असतं? श्रीमंतीताई, माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाचा माणूस, आमच्या अल्पसंख्याक समाजाला पवार साहेबांनी किती द्यावं? मी मागच्या 55 वर्षाचा सांगणार नाही, पण मागच्या 22 वर्षात जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला त्यावेळेसपासून तारिक अनवर साहेबासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला राज्यसभेवर घेऊन खासदार करून केंद्रीय कृषी राज्यमंत्री केलं, माजिद मेमन साहेबाला राज्यसभेवर खासदार केलं, फौजा खान मॅडमला राज्यसभेवर खासदार केलं, मोहम्मद अफजल साहेबाला खासदार केलं, नवाब मलिक साहेबाला मंत्री केलं, हसन मुश्रीफ साहेबाला मंत्री केलं, बाबाजानी दुरानी साहेबाला आमदार केलं, खाजा बेग साहेबाला आमदार केलं. आणि आज माझ्यासारखा कार्यकर्ता ज्याच्या घरात ग्रामपंचायतचा सदस्य नाही, पण तो राष्ट्रवादी युवकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून तुमच्या समोर. जर पवार साहेब जातीवादी असते तर हे घडलं असतं? सुप्रीम कोर्टामध्ये सांगताय की इम्पेरिकल डाटा सदोष राज्याला देता येत नाही आणि लोकसभेत सांगताय 98.83% इम्पेरिकल डाटा योग्य आहे. हे सुप्रियाताईच्या प्रश्नाला उत्तर देताना तुम्ही सांगताय. म्हणजे दुटप्पी भूमिका घ्यायची, कायद्याच्या कचाट्यात त्या ठिकाणी आरक्षण अडकवायचं आणि बाहेर महाविकास आघाडीच्या नावानं बॉम्बा मारायच्या. त्यांना 92च्या अगोदरचा काळ जरा आठवून द्या, ज्यावेळेला व्हीपी सिंगांनी मंडळ आयोगाची अंमलबजावणी करून संबंध देशातल्या ओबीसीला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला कमंडल यात्रा काढणारी हीच भारतीय जनता पार्टीची पिलावळ होती. ज्या वेळेला तुम्ही कमंडल यात्रा काढत होता त्यावेळेला या राज्यात शरद पवार साहेब नावाचे मुख्यमंत्री होते, ज्यांनी महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ज्या राज्याने मंडळ आयोगाची अंमलबजावणी करून ओबीसी समाजाला आरक्षण देण्याचं काम जर देशात कोणी केलं असेल तर ते पवार साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र राज्याने केलं. अहो, ह्यांना ओबीसीच्या आरक्षण सोडा, ओबीसीच्या नेत्यांचा सुद्धा प्रचंड द्वेष आहे, प्रचंड द्वेष आहे.